ही कंपनी रंग विकते, पण गुंतवणूकदारांना सोनं मिळतं. नफा हवाय का? मग ऐका निफ्टीचा नाना. एक अशी कंपनी जी भारतात घराघरात पोहोचली आहे. एक अशी कंपनी जिचा व्यवसाय फक्त रंगापुरता मर्यादित नाही. आणि हो, जी कंपनी गेल्या तीस वर्षात अशा वेगाने वाढली की तिचा शेअर बघताना डोळे दिपतात. कल्पना करा, जर एखाद्या व्यक्तीने एकोणीसशे नव्वदमध्ये या कंपनीत फक्त दहा हजार रुपये गुंतवले असते, तर आज त्याचं मूल्य लाखोंच्या वर गेलं असतं. पण एवढंच नाही, ही कंपनी जाहिरातीत भारी असली तरी तिचा खरा दम आहे तिच्या व्यवस्थापनात आणि रणनीतीत. गेल्या काही दशकात ही कंपनी इतकी मजबूत झाली आहे की मोठमोठे म्युच्युअल फंडसुद्धा तिच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करतात. एफ डीपेक्षा जास्त परतावा हवा पण रिस्क कमी हवी, तर ही कंपनी अनेक अनुभवी गुंतवणूकदारांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर असते. तुम्ही घर रंगवायला दुकानात गेलात तरी दुकानदार आधी एकच नाव विचारतो, त्या कंपनीचं पाहिजे का दुसऱ्या कोणाचा? आता तुम्ही म्हणाल, नाना नाव तरी सांगा. चला मग सांगतो. ही ही कंपनी म्हणजे Asian Paints limited. Asian Paints म्हणजे काय? एकोणावीसशे बेचाळीस साली सुरू झालेली ही कंपनी आज भारतातील सर्वात मोठी पेंट कंपनी आहे. पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त मार्केट शेअर एकटी एशियन पेंटकडे आहे. भारतात नव्हे तर पंधरापेक्षा जास्त देशांमध्ये ही कंपनी कार्यरत आहे. फक्त पेंट्स नाही, एशियन पेंट्स आता modular kitchen, wardrobes, bathroom fittings, home decor या क्षेत्रातही उतरली आहे. याचा अर्थ काय? कंपनी डायव्हर्सिफाय होते आहे, म्हणजे उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार. एशियन पेंटचा शेअर काम कसा करतो? दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हा शेअर अत्यंत मजबूत मानला जातो. कंपनी नियमित डिव्हिडंड देते. आणि हो, जरी हा शेअर काहीसा महाग वाटला तरी तरी त्यामागे आहे मजबूत बिझनेस आणि विश्वासार्हता. मग नाना, एवढा भारी शेअर सध्या खाली का आलाय? भाऊ, हे समजून घ्या, चांगली कंपनी कायम वर जात नसते. शेअर मार्केटमध्ये चढ उतार हे अगदी नैसर्गिक आहेत. नंबर एक, कच्च्या मालाचे दर वाढले आहेत. एशियन पेंटला लागणारे पेट्रोकेमिकल्स हे क्रूड ऑइलवर आधारित आहेत. क्रूड महागलं की उत्पादन खर्च वाढतो. नफा कमी झाला की शेअर खाली येतो. साधा हिशोब. नंबर दोन, नवीन स्पर्धा वाढली आहे. आदित्य बिर्ला ग्रुप आणि जे एस डब्ल्यू पेंटसारखे मोठे गट पेंट मार्केटमध्ये उतरलेत. म्हणजे आता एशियन पेंटला थोडी टक्कर मिळते. त्यामुळे काही गुंतवणूकदार सावध झालेत. पण लक्षात ठेवा, एशियन पेंट्सचा ब्रँड, वितरण आणि व्यवस्थापन अजूनही खूप मजबूत आहे. थोडी स्पर्धा आली म्हणून ही कंपनी कोसळणार नाही, पण एक दोन तिमाहीमध्ये थोडे चढउतार होऊ शकतात. नाना काय म्हणतो? जर तुम्ही लांब पल्ल्याचे गुंतवणूकदार असाल तर तुम्हाला सस्ता भाव बरोबर संधी हे तत्व मान्य असेल तर तुम्ही तर ही कंपनी तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओत हवीच हवी. शेवटी एकच सांगतो, रंग फक्त भिंतींना नव्हे, तुमच्या गुंतवणुकीलाही लागतो आणि एशियन पेंटसारख्या कंपन्या तो रंग टिकवून ठेवतात. अजून अशा अनेक शेअर्सबद्दल जाणून घ्यायचं आहे तर लगेच सबस्क्राईब करा निफ्टीचा नाना. नफा हवाय का? मग ऐका निफ्टीचा नाना. डिस्क्लेमर, या व्हिडिओमधील माहिती केवळ शैक्षणिक माहितीच्या उद्देशाने दिलेली आहे. हे गुंतवणूक सल्ला नाही. कृपया कोणतीही गुंतवणूक करताना स्वतः संशोधन करा किंवा सेबी नोंदणीकृत सल्लागाराचा सल्ला घ्या. निफ्टीचा नाना चॅनल कोणत्याही आर्थिक नफ्याची हमी देत नाही. तसेच चॅनलवर चर्चा केलेले काही शेअर नानाच्या पोर्टफोलिओमध्ये पण असू शकतात. धन्यवाद.